बातमी नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यात अनधिकृत बांधकामावर आता कारवाई करण्यात येते. तोडक कारवाईनंतर रहिवासी भलतेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नालासोपाऱ्यात तोडक कारवाई करण्यात येते. नालासोपाऱ्यात अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि याच तोडक कारवाईनंतर रहिवासी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. 7 इमारती इथे पाडण्यात आलेल्या आहेत. 41 एकूण इमारती आहेत, त्यापैकी 7 इमारती पाडण्यात आलेल्या आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येते, तोडक कारवाई करण्यात येते आणि या तोडक कारवाईनंतर जे स्थानिक आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. इथली दृश्य नालासोपाऱ्याची आपण पाहतोय, जिथे नालासोपाऱ्यात अनधिकृत बांधकामावर महापालिकेनं कारवाई केली आहे. तोडक कारवाईनंतर रहिवासी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
घेताना आम्हाला बोलले होते, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, इकडे काय घटना होणार नाही, कायच नाही होणार असे मला म्हणले होते. जेव्हा आम्ही पैसे दिले, जेव्हा रूम घेतले, जेव्हा आम्ही राहिले, आज आम्ही इकडे 20 वर्षापासून आम्ही इकडे राहतोय साहेब, पण आज तुटते. आज तुम्हाला पण वाईट वाटत असणार की चांगलं खुशीमध्ये असेल तर मला तुम्ही सांगा, आज मी 3 पोरांना घेऊन मी कुठे कुठे मी नाचू.
मी आता सध्या उभा आहे नालासोपारा पूर्वेच्या लक्ष्मीनगर या परिसरामध्ये. लक्ष्मीनगर परिसरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्या 41 बिल्डिंग इमारती जी आहेत त्या इमारतीवरती तोडक कारवाई, तात्काळ तोडक कारवाई करावी. गेल्या 18 ते 20 वर्षापासून इथे वास्तव्य करत असलेली जो परिवार आहे, कुटुंब आहे, तो आज बेघर झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काकी, काय सांगाल, काय नाव आहे आपलं आणि गेले किती वर्षापासून तुम्ही इथे राहतात,
आम्ही 2009 पासून इथे राहतो. 2009 मध्ये एक गाला घेतला होता मुन्ना सिंग मधून 7 लाखाला, तेव्हापासून इथे राहतो आम्ही. तर तेव्हा काही अडचण नाही झाल्या का ह्या लोकांना की अनलिगली जागा आहे, इथे कसं बांधू द्यायचं? महानगरपालिकाला विचार करायला पाहिजे होता ना. तुम्ही पैसे खाऊन तर आपले खिसे भरले आणि गरीब लोक जाणार कुठे?
कधीपासून राहता, काय सांगाल?
2010 झाले, 2010 पासून राहतात. पण काय मतलब नाही. मध्ये पण असाच संसार बाहेर फेकून दिला, बाहेर काढला, परत थोडे दिवस तोडतात, तो नाव देतात, तोडणार तोडणार, परत ते सामान खाली वर करून नेलं, परत आज बघा आज तर पूर्ण फायनल करूनच टाकलं. आता ही लहान लहान लेकरं घेऊन कुठं जायचं? काय ऑप्शन पण सांगत नाहीत आम्हाला, काय चला पण देत नाही, कुठे शिफ्टिंग पण करत नाही.
नक्कीच हे बेघर झालेलं कुटुंब आपण पाहू शकत असाल. काय त्यांची चिमुकली जी आहेत त्या शाळेत सुद्धा जाऊ शकलेले नाहीत, कारण की त्यांचं घर तुटत आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर आता वसई विरार महानगरपालिकेतर्फे ही जी कारवाई सुरू आहे ती आता उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले त्या अनुषंगाने ही कारवाई सुरू आहे. पण मात्र हे बेघर झालेलं कुटुंब आता जाणार कुठे हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. जयराज आजोडे, Jai Maharashtra News.